नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या एपिसोडमध्ये आता जी काही ह्या आपल्या अर्णवची कंपनीची अॅनिव्हर्सरी असते, ह्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी आपल्या ह्या ईश्वरीने जे काही ह्या अर्णवला खूप मोठं जे काही सरप्राईज दिलेलं असतं, ह्या सरप्राईजमुळे अर्णव इतका काही खूप खुश झालेला असतो. त्यामुळे आता अर्णव हा या ईश्वरीच्या प्रेमामध्ये लवकरच पडणार असतो. कारण आता ज्यावेळेस ही ईश्वरी ह्या आपल्या अर्णवच्या कंपनीच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी त्याच्या आईचं जे काही मशीन असतं हे बंद पडलेलं मशीन जेव्हा ही ईश्वरी चालू करते तेव्हा मात्र अर्णवला खूप आनंद झालेला असतो आणि अर्णव ह्या ईश्वरीच्या प्रेमामध्ये पूर्ण वेडापिसा झालेला असतो. अर्णव किती जरी ह्या ईश्वरीचा रागराग करत असला, किती जरी तिचा द्वेष करत असला तरी पण शेवटी ईश्वरी आणि अर्णव हे दोघे लवकरच एकमेकांच्या जवळ येणार असतात, एकमेकांच्या प्रेमात पडणार असतात. आणि आता ह्या ईश्वरीने इतकं मोठं काम केल्यामुळे अर्णवच्या मनामध्ये सुद्धा ईश्वरीविषयी जी काही प्रेमाची कळी आहे ती फुलणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व कसं होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. ज्यावेळी सगळे अर्णव हा ईश्वरीला भेटण्यासाठी येणार असतो त्यावेळेस आता आजीने आणि अंजलीने या अर्णवच्या हातामध्ये आंबे मोर जे आहे त्याचा लेप पायाला लावण्यासाठी बॉटलमध्ये दिलेला असतो. तेव्हा मात्र इकडे अर्णव आता तो लेपची बॉटल घेऊन इकडे ह्या ईश्वरीच्या घरी येतो. समोर जी नम्रता बसलेली असते, नम्रताला माहीतच नसतं की अर्णव तिथे आलाय. परंतु आता अचानक ह्या नम्रताचं लक्ष अर्णवकडे जातं आणि ती लगेच अर्णवकडे बघते आणि अर्णवला बोलते की अहो अर्णव सर, तुम्ही इथे का उभे, चला ना आतमध्ये, मी तुम्हाला इशुताईकडे घेऊन जाते. असं म्हणत आता नम्रता ही या आपल्या अर्णवला ईश्वरीच्या रूममध्ये घेऊन जाते. आता अर्णवला बघून तर ईश्वरीचा खूप राग अनावर झालेला असतो, कारण ईश्वरीचा एक खूप मोठा गैरसमज झालेला असतो की जो काही हा ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे तो फक्त अर्णवमुळेच घडलेला आहे. अर्णवनेच त्या ड्रायव्हरला तो ॲक्सिडेंट घडवून आणल्याचं सत्य सांगितल्याचं ड्रायव्हरने जेव्हा अर्णवचं नाव या ईश्वरीला सांगितलेलं असतं, त्यामुळे आता ईश्वरीच्या मनामध्ये तो एक खूप मोठा गैरसमज झालेला असतो. आता जेव्हा हा अर्णव ईश्वरीला भेटण्यासाठी घरामध्ये आलेला असतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडे खूप रागाने बघत राहते. परंतु आता खरा जो ॲक्सिडेंट आहे तो तर ह्या लावण्याने घडवून आणलेला असतो. लावण्याचा आणि मामीचा हात असतो. लावण्या व मामीने त्या ड्रायव्हरला पैसे देऊन हे सर्व करण्यास भाग पाडलेलं असतं. जेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीला भेटण्यासाठी येतो तर इकडे ईश्वरी खूप रागाने त्याच्याकडे बघत राहते. त्यानंतर अर्णव तिला पुन्हा सांगतो की तुझा काहीतरी गैरसमज होतो ईश्वरी, अगं मी तो ॲक्सिडेंट घडवून आणलेला नाही, त्या ड्रायव्हरने ते गाडी चोरण्याचा जो प्रयत्न केला त्यामध्ये तो ॲक्सिडेंट घडवून आणला होता. असं हा अर्णव जेव्हा ईश्वरीला सांगतो तरी पण ईश्वरीचा काही अर्णववर विश्वास नसतो. नम्रतासुद्धा ईश्वरीला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असते तरी पण ईश्वरी काही समजायला तयारच नसते. ईश्वरीच्या मनामध्ये फक्त एकच विचार असतो की ह्या माणसामुळे आज माझी अशी अवस्था होऊन बसली आहे.
या माणसामुळे मला इतका त्रास होतोय असं पण सर्व ह्या ईश्वरीच्या मनाला वाटत असतं. परंतु आता अर्णवने सुद्धा ठरवलेलं असतं की ईश्वरीचा जो काही गैरसमज झालेला आहे तो आपण बाजूला करायचा, काही झाली तरी ईश्वरीची माफी मागायची असं अर्णवने ठरवलेलं असतं. इकडे ईश्वरीला वाटत असतं की हा माझी माफी मागायला आला की काय, परंतु आता अर्णव जेव्हा या ईश्वरीला दुसरं सत्य बोलत असतो परंतु ईश्वरी काय ऐकायला तयार नसते. त्यामुळे आता दोघांच्या मनामध्ये जे गैरसमज असतात ते खूपच वाढलेले असतात. इकडे आजी आणि अंजलीला सुद्धा अर्णव हा ईश्वरीकडे जो काही लेप घेऊन गेलेला असतो तो आता ईश्वरीला दिला असेल का, ईश्वरीने पायाला लावला असेल का, ईश्वरीला बरं वाटत असेल का, असे खूप काही विचार या अंजली आणि आजीच्या मनामध्ये सुरू असतात. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने अर्णवला थोडासा या ईश्वरीचा रागरागच होत असतो. परंतु आता जेव्हा ही ईश्वरी आपली बरी झाल्यानंतर अर्णवच्या ऑफिसमध्ये येते तेव्हा ती डायरेक्टली ह्या अर्णवच्या आईचं जे मशीन असतं त्या मशीनच्या जवळ येऊन उभी राहते. तेव्हा अर्णव बोलतो की तुला इथे कुणी उभे राहायचं सांगितलं? तर इकडे ही ईश्वरी बोलते की मी कुठे काय केलं, मी फक्त उभे राहिले. ज्यावेळेस आता इकडे अर्णव घरामध्ये येत असतो तेव्हा ईश्वरी ह्या अर्णवचा चेहरासुद्धा बघायला तयार नसते, कारण तिला वाटत असतं की आज इतका जरी हा माणूस रागराग माझा करत असला तर आज चक्क माझ्या हा जीवावरच उठलेला आहे, तर याच्याकडे काय बघायचं, असं ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. आणि डायरेक्टली ही अर्णवला, अहो जगामध्ये माणसे खूप आहेत परंतु असं कुणी कुणाच्या जीवावर उठत नसतं, जरी पण समोरच्याचा राग असला तरी त्याच्या जीवावर कधी कुणी उठत नसतं, तुम्ही का माझ्या बाबतीत एवढं वाईट वागले, असा जाबसुद्धा ईश्वरीने अर्णवला विचारलेला असतो. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा ईश्वरी ही दुसऱ्या दिवशी ऑफिसला आलेली असते तेव्हा मात्र आता जे काही समोर बंद पडलेलं मशीन असतं त्या मशीनच्या जवळ ईश्वरी जाते. अर्णव बोलतो की तुला तिथे जायचं कुणी सांगितलं होतं? तर आता ईश्वरी बोलते की अहो सर, मी इथे फक्त उभी राहिली आहे, बाकी काय. आता ह्या मशीनला इतकी काही किंमत ह्या अर्णवसमोर असते, कारण त्याच्या आईचं ते मशीन असतं. ज्या दिवशी ही या कंपनीची अॅनिव्हर्सरी असते त्या दिवशी सर्वजण छान तयार होऊन कंपनीमध्ये आलेले असतात. छान प्रकारे सर्व तयार होऊन या सात्विक फॅशनमध्ये आलेले असतात. लावण्याने सुद्धा सुंदर साडी घातलेली असते. इकडे आपल्या ईश्वरीने सुद्धा सुंदर साडी घातलेली असते. अर्णवने सुद्धा खूप छान ड्रेस घातलेला असतो. आकाश पण खूपच खुश असतो आणि इतके सर्वजण छान तयार होऊन आता या सात्विक फॅशनच्या तिथे येतात. त्याच वेळेस आता ईश्वरी त्या मशीनच्या जवळ जाऊन ती मशीन चालू करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता अर्णव या ईश्वरीकडे बघतो. अर्णव बोलतो की अगं तू ही मशीन कशी चालू केली? त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की सर मी काहीच केलं नाही, मी फक्त तिला थोडंसं सेटिंग केली आणि ती ॲटोमॅटिकली चालू झाली. असं पण इकडे आता ही ईश्वरी जेव्हा अर्णवला सांगते तेव्हा तर इकडे अर्णव खूपच खुश होतो. अर्णवला इतका काही आनंद होतो आणि अर्णवच्या डोळ्यामधून आनंदाश्रू वाहू लागतात. कारण मित्रांनो, खऱ्या अर्थाने ईश्वरीने ती मशीन जे चालू केलेलं असतं त्याचा आनंद ह्या ईश्वरीचा या आपल्या अर्णवच्या मनामध्ये गगनात मावेनासा झालेला असतो. आणि आता अर्णव ह्या ईश्वरीवर खूप इम्प्रेस झालेला असतो, कारण आता त्याच्यासमोर त्याच्या आईची किंमत खूप असते आणि केवळ ईश्वरीने ती मशीन चालू केल्यामुळे आपल्या आईची किंमत जी आहे ती या मुलीमुळे आज आपल्याला कळली आहे. आणि इतक्या दिवसांचं जे बंद पडलेलं मशीन होतं ते अचानक चालू झाल्यामुळे आता अर्णवला काय करावं आणि काय नाही असं होत असतं. परंतु तेवढ्यात लावण्य जी असते, लावण्य ही या अर्णवकडे बघत राहते, कारण इतका अगोदर कधीच अर्णव एवढा खुश या लावण्याने बघितलेला नसतो. त्यामुळे लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. आता इकडे आकाशसुद्धा खूप खुश होतो. दुसरीकडे आता अर्णव अंजलीला सुद्धा कॉल करून हे सर्व सत्य सांगतो. अंजलीसुद्धा खूप खुश होते, कारण अर्णव आणि अंजली हे दोघे बहीण भाऊ असतात. यांच्या आयुष्यामध्ये फक्त आईचं महत्त्व त्यांच्यासमोर खूप असल्यामुळे ते दोघेही इतके काही खुश होतात आणि ईश्वरीचे खूपच आभार मानू लागतात. तर मित्रांनो, आता नेमकं हा अर्णव ह्या ईश्वरीच्या प्रेमामध्ये कशा प्रकारे पडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.